नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजन या माझ्या चॅनलवरती मी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मी आज या ठिकाणी तुम्हाला हिरव्या कैरीचा आंबट गोड ठेचा कसा करायचा आहे हे शिकवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर जरूर करा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. चला तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आज आपण बनवणार आहोत हिरव्या कैरीचे आंबट गोड ठेचा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहे हिरव्या कैरीचा आंबट गोड ठेचा. ह्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे याची मी थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे. यासाठी एका वाटीमध्ये मी हिरव्या कैऱ्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ, जिरी, मोहरी, हळद, परत नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, गूळ, कोथिंबीर आणि फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. आता चला तर आपण तयारी चालू करूया. सर्वप्रथम मी गॅसवर तवा ठेवला आहे आणि तव्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून शेंगदाणे आपल्याला तेलात तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा कलर चेंज होईपर्यंत शेंगदाणे आपल्याला तेलात तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून आपण एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. त्यानंतर आपण मिरची टाकून मिरची तेलात तळून घेऊया. आता आपण मिरची तेलात तळून घेतलेली आहे. यानंतर आपण कच्च्या कैऱ्याचं फोडी केलेलं आहे ते तेलात टाकूयात. आता या कच्च्या कैऱ्याची ज्या फोडी केलेल्या आहेत त्या आपण तेलात परतून घेऊया आणि ह्या परतून घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये गूळही टाकायचा आहे. कैऱ्या थोड्याशा तेलात भाजल्या गेल्यानंतर आपल्याला कैऱ्या काढून घ्यायच्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे, नंतर जिरं थोडंसं टाकायचं आहे, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, त्यानंतर कोथिंबीर टाकूया, त्यानंतर तळलेले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या पण आपण त्यात टाकून घेऊया.
त्यानंतर हिरव्या मिरच्याचे जे आपण तेलामध्ये हिरव्या मिरच्यांचा आपल्याला आंबट गोड ठेचा करण्यासाठी आपण जे कैऱ्याचे चॉप केले होते ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तुम्ही मीठ तुमच्या प्रमाणानुसार टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं आबडधोबडच करायचं आहे. अशा प्रकारे आपण हे मिक्सरमधून काढलेलं आहे. आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. चला तर आपण तडक्याची तयारी करून घेऊयात. हिरव्या कैरीचा आंबट गोड ठेचा करण्यासाठी आता आपण त्याला तडका देऊयात आणि ह्यासाठी मी एक तडका पॅन ठेवला आहे आणि याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. आपण त्यामध्ये मोहरी टाकली आहे. त्याच्यानंतर जिरं टाकूया. आता गॅस बंद करू. तेल खूप तापलं गेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे. नंतर आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि हे तडका थोडासा नॉर्मल झाला, थंड झाला की आपल्याला तो हिरव्या मिरच्यांचा आणि कैरींचा जो आंबट गोड ठेचा करणार आहे त्यामध्ये आपल्याला हे वरून ओतायचं आहे. आता ही फोडणी थोडीशी नॉर्मल झालेली आहे. आता आपण ते आंबट गोड ठेचा आणि कैरीचा आंबट गोड जो ठेचा केलेला आहे त्याच्यावरती आपण टाकून घेऊया. आणि आता हे थोडंसं आपण हलवून घेऊया. खूप छान असा वास याचा सुटलेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आपला ठेचा बनवून रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता.